त्यांनी कारवाईचे आदेश दिले, जी योग्य कारवाई त्याच्यासाठी त्यांनी पथकं नेमलेत, एस आय टी नेमली, सगळ्या सूचना दिल्यात. माझं समाधान कधी होणार की माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाला, माझ्या गावाला, एका सच्चा माणसाला ज्या दिवशी न्याय भेटन, ह्या आरोपींना सगळ्या फाशीची शिक्षा किंवा मरेपर्यंत जन्मठेप होईल, त्या दिवशी मी ही गोष्ट करेल तुमच्यासोबत. आम्ही कुणाला पण सुरुवातीपासून म्हणतोय, आम्हाला न्याय द्या, आम्हाला सहकार्य करा, योग्य चोख भूमिका पार पाडा. आमचा आरोप कुणावर नाही, आम्ही काम करणार त्यांच्यावर भरोसा ठेवतोय. भीती आहे या लोकांच्या मनात, कारण एवढा उन्माद झालेला आहे. आणि तुम्ही सगळं, मी तर काही सांगण्यापेक्षा तुम्ही बघितलंय दहा दिवसात महाराष्ट्रात ज्या गोष्टी घडल्यात, ज्या लोकांनी सगळं स्पष्टीकरण दिलंय, त्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की काय विषय हा, किती हार्ड विषय हा, समाजात राहायचं किती अवघड झालंय, हे तुम्ही बघितलं असेल. सुन्न झालेलं आहे गाव सगळं आमचं, परिसर सुन्न झालेला आहे. या माणसाचं नाव एवढं मोठं होतं, एक सर्वसाधारण माणसांचा कैवारी, सर्वसाधारण माणसासोबत चोवीस तास काम करणारा माणूस आज त्यांच्यात नाही आहे, आमच्यात नाही आहे, समाजात नाही आहे. हा विश्वास लोकांना बसत नाही. आणि पुढं कसं होणार, कोण आपल्याला साथ देणार, असं गाववाल्यांच्या प्रतिक्रिया आहे. आणि खूप मोठं नाव कमवलं होतं समाजात काम करून संतोष अण्णांनी. जे आरोपी आहेत, पहिलं टार्गेट असलं पाहिजे त्यांचं की आरोपीला जेरबंद करून त्यांना त्यांना जी मदत केली, हे सगळ्या जे आरोपी आहेत सगळे, ह्यांना सगळ्यांना जेरबंद करून एक दाखवायला पाहिजे ह्यांनी की चुकीला माफी नाही, गुन्हेगारी प्रवृत्तीला अजिबात कुठं थारा नाही. हे दाखवून दिलं की आपोआप समाजाला कळेल की चुकीचं वागणाऱ्याला शिक्षा मिळते, मिळालीच पाहिजे. मग समाज व्यवस्थित शांत होईल थोडा. दलित बांधवाला वॉचमॅनसारखा माणूस आहे तो, त्यांच्या हिशोबाने, आमच्या हिशोबानं तो माणूस म्हणजे समाजातला आपला भाऊच आहे, पण त्यांच्या हिशोबाने एका दलित माणसासाठी तिथं येऊन अण्णांनी सोडवून करणे, भांडण सोडवणे किंवा परत त्यांना सांगणे की इथं असा प्रकार घडू म्हणजे घडून घडलेला मी खपवून घेणार नाही, ह्याच्यातच त्याचा इगो हर्ट झाला ना. म्हणून हा जो माणूस आहे, म्हणूनच सर्वसामान्य मनावर राज्य करणारा, सर्वांना सोबत घेऊन जाणारा माणूस, म्हणूनच त्यांनी एवढ्या दिवस समाजसेवा करली, यशस्वीपणे केली. समाजामध्ये खूप चांगले लोक आहेत, त्याच्यामुळेच अण्णाला वीस वर्ष काम करता आलं. जर समाजात चांगल्या गोष्टी नसत्या तर अण्णाला वीस वर्ष काम करताच नसतं आलं. जे समाजात सगळे व्यवस्थित सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, गावातली सगळी मंडळी आहे, त्या चांगल्या लोकांमुळेच अण्णा चांगले झाले ना. सुरुवातीलाच अशा प्रवृत्तीने त्रास दिला असता अण्णाला तर ही संतोष अण्णाने वीस वर्षे, दहा वर्षे, पंधरा वर्षे सेवाच केली नसती ना. ह्या प्रवृत्ती आहेत त्या ठेचून काढल्या ना की सगळ्यांना असा मेसेज जाईल की चांगलं काम करणाऱ्याला म्हणजे चांगलं काम करता येतं समाजात. आणि हे ह्या प्रकरणातून त्या ठेचणारच आहेत, हे सरकारला माझी विनंती आहे. ह्या ठेसूनच काढला तरच हे एकदम जे सगळे समाज आहेत एकमेकांसोबत राहतील आणि व्यवस्थित सगळं एक मेसेज जाईल की गुन्हेगारी प्रवृत्तीला इथं ह्या महाराष्ट्रामध्ये थारा नाही. ते त्यांनाच माहिती, कारण आपण त्या विषयावर कधी बोललो पण नाही. माझे भाऊ जास्तीत जास्त दोन ते तीन वेळेस एक वर्षात तिथं गेले असतील, तीन ते चार वेळेस तिथं. आणि त्यांचं बाकीच्या जे हे असे लोक आहेत खंडणीखोर, त्यांचा आमचा कुणाचा काही कधी संबंध आला नाही. कंपनीनं पण आम्हाला कधी शेअर केली नाही ती गोष्ट, किंवा ते त्यांना माहिती, त्यांना जर तुम्ही विचारलं तर ते सांगतील. त्यांचा एफ आय आर पण आहे, केस ब खंडणीचा गुन्हा दाखल आहे, ते त्यांना व्यवस्थित सांगता येईल. आता सगळा समाज रस्त्यावर आहे न्यायासाठी आणि मी तुमच्या समोर आहे. इथं दहा पण दहा बारा दिवस झाले मी इथं आहे. जे सगळे समाजातील अठरा पगड जातीतील लोक येतात, माझं सांत्वन करतात, मला हिंमत देतात, माझ्या कुटुंबाला धीर देतात, मी त्यात आहे. आता एकंदरीत आज तेराव्याचा विधी आहे, तो होईल आणि मग पुढील दिशा काय आहे, सगळ्यांना म्हणजे कसं न्याय घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्याविषयी दिशा ठरवली जाईल. त्यांनी सत्य बघितलंय, ज्यांनी न्याय मागितलाय ना त्यांना इथलं सत्य बघितलंय, त्यांनी सगळ्या गोष्टी इथल्या जाणून घेतल्यात आणि इथं येणाऱ्या माणसांनी सांत्वन केलंय आणि त्या सांत्वनपर भेट न देता निस्ती त्यांनी न्याय मागण्यासाठी जे काही प्रयत्न होतील त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केलेत. म्हणून संतोष अण्णाचं नाव जे आता अधिवेशन होतं त्याच्यामध्ये सतत मस्साजोग आणि संतोष अण्णा हे नाव राहिलं. त्याचं कारण एक आहे की पूर्ण सत्यता आहे ह्याच्यामध्ये की हा माणूस काय होता, सगळ्या समाजाने दाखवून दिलेलं आहे, गावानं दाखवून दिलेलं आहे. बारा तास तेरा तास गावातले लोक रस्त्यावरचं उठायला तयार नाहीत. वृद्ध माणसं, लहान लेकरं, महिला, मुली ह्या सगळ्या रस्त्यावर होत्या. एक त्याच्यातूनच दाखवून दिलं की हा माणूस त्या लोकांसाठी काय होता. सगळेच आक्रमक आहेत, अण्णा तर आहेत आक्रमक, पण सगळ्यांनाच न्याय पाहिजे. अण्णांनी पहिल्या दिवशीपासून इथं जे भेट दिली आणि त्या दिवशी सगळं हे केलं, सगळं मांडलं, त्यातूनच अण्णाला सगळी गोष्टी जवळपास माहीत झाल्या होत्या. जसे जसे लोक येत राहिले आणि जे मांडत राहिले, सगळ्यांचाच रोष आहे. न्याय तर घेणारच, न्याय कुठंच जाणार नाही, न्याय घेणार मी. काही जरी किंमत मोजावं लागली, आईनं आयुष्यभर कष्ट केलं, आत्ता कसं तरी दिवस आले असते चांगले, तर त्या दिवसामध्ये माझ्या भावाला संपवलं, तर काय बोलणार आहे मी त्यांना. ह्या प्रवृत्तीच आहेत ज्या चांगल्या गोष्टीला समर्थन देत नाहीत, ज्या वाईट गोष्टीला समर्थन देतात, ह्या पण एक प्रवृत्ती आहेत. आणि जे चांगले लोक आहेत ना ते ह्या गोष्टीला अण्णाच्याच बाजूने समर्थन देत आहेत की एक चांगला माणूस होता. खूप प्रतिक्रिया आहेत, खूप डीपमध्ये गेलात तर तुम्हाला मला वेळ नाही भेटणार सांगायला. खूप चांगल्या प्रतिक्रिया आहेत, खूप लोक हंबरडा फोडतायत, खूप लोक न्यायासाठी म्हणजे वाट बघतायत. ह्या प्रवृत्ती आहेत. आणि जो विषय आहे आत्तापर्यंत जे आरोपी आहेत ते विशिष्ट एका जातीचे आहेत, त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया द्यायला पाहिजे की काय हा प्रकार नेमका काय आहे.
हम्म. हम्म.
तेच सांगतो मी तुम्हाला, जे माणुसकी आहे ज्याच्या अंगात, ज्याच्या अंगात माणुसकीचं रक्त आहे, जो माणूस अण्णाला ओळखतोय त्या माणसाच्या एकदाही मनात येणार नाही की ह्या माणसानं काही चुकीचं केलं असेल म्हणून, किंवा त्यांनी सगळी समाजसेवाच बघितली. पंचक्रोशीत तुम्ही कुठं जा, कुठल्या गावात जा, महिलांना विचारा, पुरुषांना विचारा, लेकरांना विचारा, संतोष अण्णा हे नाव त्यांच्या मनामनात आहे. का तर एवढं निस्वार्थीपणे काम करणारा तो माणूस होता म्हणून त्याचं नाव आहे. आणि ज्या प्रवृत्ती आहेत ना त्याच फक्त चुकीच्या आहेत.
त्या सगळ्या समाजात दिसतात.
हां.